दंडवत प्रणाम. बापू, श्रीकृष्ण महाराजांना ज्ञानाचं महत्त्व चौथ्या अध्यायात सांगितले. ते म्हणले, अर्जुना, नै ज्ञानेन सदृशम पवित्रमिह विद्यते तत्स्वयं योग संसिद्ध कालेनात्मनि विंदती. ज्ञानासारखं काहीच पवित्र नाही आणि त्या ज्ञान झालेल्या माणसाला काही काळानं का होईना परंतु ब्रह्मप्राप्ती होते, असं श्रीकृष्ण महाराजांना सांगितलं. तर हे झालं ज्ञान आणि ज्ञानाचं महत्त्व सांगितलं चौथ्या अध्यायात. आणि 13व्या अध्यायामध्ये ज्ञान म्हणजे काय सांगितलं? ते म्हणले अमानित्व मदंभित्व, म्हणजे कोणीही प्रकारच्या मानाची अपेक्षा नसणे हे ज्ञान आहे. अमानित्व, कोणत्याही प्रकारचा दंभ माणसाजवळ नसणे हे ज्ञानाचं लक्षण आहे. अहिंसा, हिंसा न करणे, हिंसेप्रमाणे वागणे, अहिंसेप्रमाणे वागणे हे ज्ञानाचं लक्षण आहे. शांती ठेवणे हे ज्ञानाचं लक्षण आहे. अहिंसा शांती राजवम आचार्योपासनम शोचम, म्हणजे आचार्य म्हणजे गुरुजनाची सेवा करणे हे ज्ञान आहे. आचार्योपासनम शोचम स्थैर्यमात्मविनिग्रह इंद्रियार्थेषु वैराग्य, आणि इंद्रियाच्या विषयाविषयी वैराग्य ठेवणे हे ज्ञान आहे. इंद्रियार्थेषु वैराग्य मनहंकार एवच जन्ममृत्यू जरा व्याधी दुःख दोषानुदर्शन. आणि आपल्याला जन्म झालेला आहे, जन्म मृत्यू येणारच, व्याधी येणारच, हे याची आठवण ठेवणे हे ज्ञान आहे. जन्म मृत्यू जरा व्याधी दुःख दोषानुदर्शन. आसक्ती रणभिसंग पुत्रदार ग्रहादिसू, आणि पुत्रदाराग्रह याविषयी आसक्ती ठेवणे, अनासक्ती ठेवणे हे ज्ञानाचं लक्षण आहे. आसक्ती रणभिसंग पुत्रदारग्रहादिसू नित्यमचे समचित्तत्व, आणि समचित्त ठेवणे, इष्टानिष्ट प्रकाश, म्हणजे इष्ट अनिष्ट जरी प्राप्त झालं तर समदृष्टी ठेवणे हे ज्ञानाचं काम आहे. असं ज्ञानाचं महत्त्व त्यांनी सांगितलं. श्रीकृष्ण महाराजांनं ज्ञान म्हणजे काय सांगितलं. आणि ते म्हणले इति ज्ञानमिति प्रोक्त मज्ञानम यदतोन्यथा. आणि हे असं एवढं चांगलं वागणे हे ज्ञानाचं लक्षण आहे आणि बाकीचं कसं बी वागणं हे अज्ञान आहे. यावर संत ज्ञानेश्वर आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात, अर्जुना, माझी मूर्ती नपजवी ते घराची एके कोण बशी. असे काही माणसं असतात की आपल्या घरात देव आणून बसितात. माझी मूर्ती निपजवी प्राप्त करतो आणि ते घराचे कोणी बैसवी आणि आपण देवोदेवी यात्रे जाय. मात्र आपण मात्र हे यात्रेला ह्या देवाला त्या देवाला जात राहतो, हे अज्ञानाचं लक्षण आहे. या यात्रेच आहे. नित्य आराधन माझे काजी कुलदेवता भजे. आणि नित्य माझा आणि आराधन करतो आणि काही काम आलं की त्या काजी कुळदेवतेकडे जातो. काजी कुळदेवतेचा म्हणजे हे अज्ञानाचं लक्षण आहे. आणि परविषे की जे पूजे आणा माझे अधिष्ठान घरी आणि ओशे अनेकाचे करी. पितृओसारी पितृचाच होय. पितृ पंधरवडा आला की पितृचाच होतो, असं काही आलं की त्याचाच होतो. गणेश आला की गणेशाचाच होतो. आणि एकादशीच्या दिवशी जे तुला पाड अमाशी ते तुलाच पाड नागाशी पंचमीच्या दिवशी. असं आम्हाला जेवढा आमच्यावर जेवढा प्रेम आहे तेवढंच पंचमीच्या दिवशी नागावर प्रेम करतो. आणि चोथ मोटकी आहे आणि गणेशाचाही होय. आणि चौथीच्या चतुर्दशीला गणपती मांडतो आणि गणेशाचाही होय. चौदशी म्हणे दुर्गेत तुझा आणि चतुर्दशीला दुर्गा बसितो. आणि नित्य नैमित्तिक कर्मे सांडी मग बैसवी नवचंडी. आणि नित्य नैमित्तिक कर्म देतो सांडून आणि नवचंडी बसितो. नवचंडी आदित्यवारी वाडी भैरवा पात्री. आणि रविवारी भैरवाच्या म्हणजे त्या खंडोबाच्या पात्रात अन्न वाढतो वा पात्री. पाठी सोमवार पावे आणि पाठी सोमवार येतो, सोमवार येतो आणि बेलीशी लिंगा धावे. लिंगाला बेल वाहला धाप पळतो. ऐसा एकलेच आघे जोगावी हा. आणि असे सगळे एकच काम करतो, एकटाच सगळेच काम करतो. आम्ही त्याला अज्ञानाची मूर्ती म्हणले संत माऊली. ऐसा अखंड भजन करी उगा नव्हे क्षणभरी अवघे न गावद्वारी आहे हो जैशी. क्षणभर मी थांबत नाही. आणि त्या अशा माणसाला माऊली अज्ञानाची मूर्ती म्हणलेले. भाऊ असा अज्ञानपणा करू नये. संत तुकाराम महाराज म्हणतात की आपुला तो एक देव करून घ्यावा, येणे येऊन जीवा सुख नव्हे. हो ना. ये रीती मायके दोषाची जननी नाही आधी अंत अवसान. त्याप्रमाणे आपण राहिलं पाहिजे, संताचं ऐकलं पाहिजे. आणि आपण संताचं ऐकत नाहीत, याचं ऐकत नाहीत, देवाचं ऐकत नाहीत, ग्रंथाचं ऐकत नाहीत आणि आपल्या मनानं फिरत राहतो, तर ते आपलं फिरणं म्हणजे अज्ञान आहे, असं संत माऊली आपल्या 9व्या अध्यायामध्ये आपल्याला सांगतात मायबापो. त्याप्रमाणे श्रीकृष्ण महाराजांनी देखील चौथ्या अध्यायात ज्ञान म्हणजे काय, ज्ञानाचं महत्त्व सांगितलं आणि ज्ञान म्हणजे काय हे 9व्या अध्यायात सांगितलं. ते म्हणले म्हणजे कोणत्याही याचा मानाची अपेक्षा न करणे, अमानितो मदंबितो महिसा आयुष्य राहणे हे ज्ञान आहे. आणि मायबापो त्याप्रमाणे आपण अहिंसा राहिली पाहिजे, मानपानाचा कोणताही अपेक्षा केली नाही पाहिजे. मानापानाची अपेक्षा न करता अमानित्व मधंबित्व दंभ ठेवला न पाहिजे, अहिंसा न वागलं पाहिजे, शांती ठेवली पाहिजे, रार्जव आर्जव ठेवला पाहिजे. असं ठेवलं तर ते आपण ज्ञानयुक्त आचरण होऊ शकतं आहे आपलं. नाही तर मग आपण जर कसे वागू लागलो तर ते अज्ञानयुक्त आचरण होऊ शकतं आहे. अज्ञानिक आचरण करू नका माय हो, ज्ञानयुक्त आचरण करा आणि आपलं भलं करून घ्या. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.